बीडमध्ये वंदन करून गोपीनाथ गडावर नतमस्तक होऊन या शिवाजी चौक जो ऐतिहासिक शिवाजी चौक आहे त्याच्यामध्ये दोन मोठ्या रॅल्या व्हायच्या, त्याची आता एक रॅली झालेली आहे, अशी मोठी रॅली. मी सगळ्यांना सांगितलं होतं की माझा सत्कार कोणीही करू नये, हा नियम फक्त भाजपवाल्यांसाठी होता, राष्ट्रवादीवाल्यांसाठी नव्हता. त्या त्यामुळे वाल्मिकींनी मला वाटतं जे मी मंत्री झाले, या राज्याचे प्रमुख झाले, प्रभारी झाले, दुसऱ्या राज्याची देशाचे पदाधिकारी झाले, माझं एवढं कौतुक कधीच परळीत झालेलं नाही. तर तर हे राष्ट्रवादी स्टाईल, वाल्मिकच्या स्टाईलचा हा सत्कार असणार आहे हे मला लक्षात आलं. आमचे जुनेच सहकारी सगळे इथे, कोणी नवीन असं कोण नाही. आमच्या बरोबर सीजा आहे, वैजनाथराव आहे, सगळे तुम्हाला तुम्हाला सगळ्यांची नावं घेता येतील. काही नऊ वाजता निघाले, वॉर्निंग दिल्यामुळे माझ्या धाकातल्या लोकांनी काही फुलं हार आणले नाही, पण तुम्ही माझ्या धाकात नाही, काय कारण नाही, त्यामुळे तुम्ही माझा सत्कार एवढा केल्यामुळे मला आत्ता वाटतंय की आमदार झाल्यासारखं वाटायला. तर तुम्ही नियम जरी माझा पाळला नाही तर मला आनंद वाटला. या शिवाजी चौकामध्ये माझं घर आहे आणि या घराच्या दारात जिथे मी लहानाची मोठी झाले, बागडले, तेव्हा बागडल्यावर आम्हाला एक अंगा खांद्यावर खेळवलंय वाल्मिकीने. आम्ही छोटे छोटे, मला माझ्यापेक्षा प्रीतमताई, यशोताई, तर आम्ही सगळे एकत्र वाढलो. नंतर पक्षाचे दोन तुकडे झाल्यानंतर एक वेगळ्याच संघर्षाला आपण सामोरं गेलो वर्षानुवर्ष. पण आज मला वाटतं धनुभाऊंना तब्येत त्यांची बरी नसल्यामुळे ते इथे नाही, तर ती कमी काही कोणी इथे भासू दिली नाही. फार मोठा तुम्ही इथे माझं स्वागत केलं. आज मी माझ्याच कर्मभूमीत, माझ्या जन्मभूमीत, वैद्यनाथाच्या नगरीत, मुंडे साहेबांच्या या जिथे त्यांचा गड आहे त्या गोपीनाथ गडाच्या नगरीत आले. मी आता विधान परिषदेवर माझी निवड झाली आहे आणि बदलाबदल झाली आहे. काही वर्षांपूर्वी धनुभाऊची विधानसभेवर निवडणूक झाली होती आणि त्या इकडे सत्कार झाला होता या अक्षता मंगल कार्यालयाच्या मागे, आणि आता माझा इथे झाला. पण एकच सांगेन, जशी होते तशीच राहील, जसं काम करत होते तुमचं तसंच करेल. माझ्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमची मी सेवा सदैव करत राहील आणि कधीही परळीकरांना आणि परळीतील या सर्व लोकांना अंतर देणार नाही. हक्काने तुम्ही माझ्याकडे या. तसं तुमचं माझ्यापर्यंत काही काम पडेल असं दिसत नाही आता मला तरी, त्यामुळे मी थोडी निवांत.
राहते. तर आणि vidhanparishad सदस्य जो असतो ना, त्याला राज्याचा आमदार असतो तो. तर मला राज्याच्या लोकांचं काम पडेल, तुमचं काही फार काही काम पडेल असं वाटत नाही मला. तर तुम्ही सर्वजण माझ्या माझ्या पाठीशी तुमच्या आशीर्वादाचं बळ उभं करा. मी खूप खूप धन्यवाद देते तुम्हा सर्वांचे, एवढं भव्य दिव्य माझं स्वागत केलं आणि.